अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेतर्फे घोटी येथील SMBT हॉस्पिटलच्या विश्वस्तांना निवेदन देण्यात आलं. SMBT हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अत्यंत तुटपुंजा पगार दिला जातो. रेकॉर्डवर मात्र जास्त रकमेची नोंद केली जाते. याबद्दल अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे लकी जाधव यांनी पगारवाढ झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
इगतपुरी तालुक्यामध्ये SMBT college आहे आणि तिथे दवाखाना पण आहे, हॉस्पिटल. शेजारी आदिवासी भाग असल्यामुळं आदिवासी गरीब जनतेला तिथं जवळ हॉस्पिटलची सोयी सुविधा पण उपलब्ध करून दिलेली आहे. तिथं स्थानिक आदिवासी कर्मचारी काम करत असतात. 10-12 वर्षापासून या हॉस्पिटलची स्थापना झालेली असूनही फक्त 2 ते 3 हजार मानधनावरती काम करतात आणि त्यांचा पेमेंट पण 4-4, 5-5 महिने झाले मिळत पण नाही अजून. आणि त्यांचा रेकॉर्डवरती 7,000, 8,000, 10,000 असे पेमेंट दाखवतात, पण त्याच्या हातात फक्त 2 ते 3 हजार रुपये देतात. तर आम्ही आज त्यांचे पुरे साहेबांना निवेदन दिलं की 10 ते 15 दिवसामध्ये जर त्या मुलांचे पेमेंट वाढ नाही झाली तर SMBT कॉलेजवरती मोठं आंदोलन छेडण्यात येईल, अन्यथा आम्हाला आक्रमक पण भूमिका घेण्यात येईल त्या संघटनेतर्फे आणि त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
या निवेदनावर हॉस्पिटल प्रशासनाकडून काय कारवाई केली जाईल याकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष लागून आहे. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी रोहन दाणी, घोटी.